नमस्कार. आज पौष शुद्ध एकादशी. आज आपण कान्होबांचा एक अभंग पाहणार आहोत. उभा देखिला भीमा तेरी, कर मिरवले कटावरी, पाऊले तरी समची साजिरी, नाम तरी अनंत अति गोड. शंख चक्रांकित भूषणे, जडित मेखला चिद्ररत्ने, पीतांबर उटी शोभे गोरेपणे, लोपली तेथे रवी तेजे. श्रवणी कुंडले देती ढाळ, दशांगुळी मुद्रिका माळ, दंत ओळी हिरे झळाळ, मुख निर्मळ सुखराशी. कडी कडदोरा बाकी वेळा, बाही बहुवटे पदक गळा, मृगनाभी रेखिला टिळा, लवती डोळा विद्युल्लता. तुकया बंधू कान्होबांचा हा पंढरीच्या विठ्ठलाचे रूपवर्णन करणारा अतिशय सुंदर अभंग आहे. कान्होबाला निर्गुण निराकार निरंजन असे परब्रह्मच सगुण रूपाने विटेवर उभे असलेले दिसे. त्यांना विठ्ठलाचे इतके पिसे लागले होते की रात्रंदिवस झोपेत, जागेपणी, स्वप्नात ते सावळे परब्रह्म दिसत असे. अव्यक्त परमात्मा त्यांच्या कोणत्याही अवस्थेत व्यक्त होऊन समोर उभा राही. एकदा मनात त्या सावळ्या विठ्ठलाचे रूपडे ठसले की त्या मूर्तीत साठलेले अनुभव विश्वही त्याला हस्तगत झाल्याप्रमाणे वाटे. ज्याचा ध्यास तो मग समोरच उभा असल्याचे त्याला भासे. कान्होबांना या विलक्षण आनंददायी विठ्ठलाचा साकार सगुण रूपाला आपल्या डोळ्यात साठवावेसे वाटे. ते डोळे मिटून घेत आणि त्यांच्या मनचक्षू समोर तो सावळा विठ्ठल साकार होऊन येई. विठ्ठल कसा दिसला तरी त्याने केलेले हे वर्णन भीमेच्या तीरावर कमरेवर दोन्ही हात विसावून उभे असलेले विठ्ठलाचे रूप मी पाहिले. दोन्ही सुंदर पावले जवळजवळ जोडून उभे असलेले अतिशय गोड नाव असलेले विठ्ठलाचे रूप मी पाहिले. आहा, किती सुंदर! शंख चक्रांकित भूषणे ल्यालेले, कमरेला चैतन्ययुक्त सजीव रत्नाची मेखला, पितांबर धारण केलेले, उटी लावलेले ते सावळे रूप इतके तेजस्वी आणि गोरे दिसत होते की त्याच्या तेजापुढे सूर्याचे तेजही फिके पडावे, निस्तेज व्हावे. अतिशय सुंदर अशी कानी कुंडले डोलत होती. गळ्यात लांब लचक सुंदर माळ शोभत होती. त्याचे दात हिऱ्याप्रमाणे चमकत असलेले ते मुखमंडल इतके पवित्र आणि निर्मळ होते की त्याला पाहिल्याबरोबर सुखाच्या राशीत जणू पुढे समोर आल्यासारख्या वाटे. कमरेला सुंदर कडदोडा, बाहूमध्ये वाक्यांचा सुंदर वेढा, गळ्यात सुंदर पदकाची माळ, नाभीला चंदनाचा टिळा लावलेला असा हा वेड लावणारा विठ्ठल आपल्या विद्युल्लतेप्रमाणे लवलवणाऱ्या चक्षुंनी आपल्याकडे पाहत मोहून टाकतो.
पांडुरंगाच्या भक्तीने वेडा झालेला कान्होबा सतत त्यांच्या रूपाकडे पाहत त्याला न्याहाळीत राहतो. त्याची श्रद्धा आहे की निर्गुण परब्रह्म आम्हा भक्तांसाठी सगुण होऊन इथे भिवरेच्या तीरावर कटीवर हात ठेवून विटेवर उभा आहे. वैकुंठाचा निवास सोडून येथे पंढरीला आला आहे. पंढरीरायाचे मनाला मुग्ध करणारे हे सौंदर्य वर्णन करण्यात कान्होबांना चांगलेच यश मिळाले. या वर्णनाने डोळ्यासमोर दिव्य मंगलमय विठ्ठलाची प्रतिमा उभी राहते. कान्होबा तन्मय होऊन भक्तीच्या आवेशात त्या विठ्ठलाच्या स्वरूपाचे जे चित्र उभे करतात ते मोठे रम्य झाले. पंढरीनाथाचे सौंदर्य अन्य अनेक संतांनी वर्णिले आहे. तीच परंपरा कान्होबांनी चालवली. त्या सावळ्या रुपड्याच्या सौंदर्याची पराकाष्ठेची अनुभूती त्यांना आली ती अगदी सहज भाषेत वर्णिली. तर काही ठिकाणी कल्पनेचा आश्रय घेऊन आपल्या सूक्ष्म दृष्टीतून त्यांनी अनेक उपमान शोधले. त्यामुळे उपमा, उत्प्रेक्षा, स्वभावोक्ती यासारख्या अलंकाराचा उपयोग करावा लागला. मुखाचे, दाताचे वर्णन त्यापैकीच एक आहे. गुणानुवादात तर अतिशयोक्ती राहणारच. सेना नावी पण म्हणतात, विटेवरी उभा जैसा लावण्याचा गाभा. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.